सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे 2024मध्ये आहोत आणि 2024मध्ये आपण असताना एक वेगळीच ऊर्जा या सत्संगाच्या मार्गाने आपल्याला मिळालेली आहे. आणि जणू काही 2024मध्ये आम्ही कसं जगावं किंवा आमच्यामध्ये नक्की काय परिवर्तन आणावं, त्या परिवर्तनाची कल्पना Bhagwan Shrikrishna परमात्मा आणि उद्धवजी यांच्या संवादामध्ये आपल्याला मिळालेली आहे. आणि ते परिवर्तनच आपण आपल्या जीवनामध्ये आणलं पाहिजे, जे परिवर्तन पूर्णपणे आपल्याला अमर्याद पुरुषोत्तमाचे विचार नक्की निर्माण करून देईल. आज Bhagwan Shrikrishna परमात्मा हे द्वारकेमध्ये आहेत आणि द्वारकेमध्ये आता देवांनी सांगितलं की माझा वास हा कमी असणार आहे, मी बाहेर जास्त कालावधी असणार आहे. आणि उद्धवजींना कुठेतरी आता तयार केलेलं आहे की जेणेकरून प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागे काही कारणं असतील, त्याच्या व्यतिरिक्त देवांकरता काही विचार करायला पाहिजे, देवांनी त्या ठिकाणी भूमिका काय आहे ती समजून घ्यायला पाहिजे. का तर पुढे हा इतिहास व्यवस्थित प्रत्येकाला माहिती पडावा, प्रत्येकाला त्या गोष्टीची कल्पना असावी आणि प्रत्येकाला हे अलौकिक ज्ञान प्राप्त व्हावं, हा जणू त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आज सकाळीच उद्धवजींना आठवण केलेली आहे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी आणि उद्धवजी समोर आलेले आहेत. बोल बोलता हा वाढदिवस सोहळा पार पडून 3-4 महिने कदाचित निघून गेलेले आहेत आणि 3-4 महिने निघून गेलेले असताना त्या ठिकाणी उद्धवजी येतात आणि उद्धवजी आल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं दर्शन घेतात. दर्शन घेतल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की खूप आनंदाची बातमी आहे आणि मला वाटतं ती बातमी आपण सर्वात पहिले तुम्हाला सांगावी आणि तुम्हाला सांगावी याकरता मी तुम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे, तुम्हाला पाचारण केलेलं आहे. मग त्यावेळेला उद्धवजी म्हणतात की देवा, आनंदाची बातमी आणि तुम्ही स्वतः सांगणार आहात म्हणजे ती किती सुंदर असेल, सांगा सांगा मला काय ती आनंदाची बातमी आहे. त्यावेळेला देव म्हणतात की अहो, खूप सुंदर अशी बातमी आहे. ती बातमी म्हणजे की द्वारकेमध्ये आता माझा वारस जन्माला येणार आहे, मला मुलगा होणार आहे, मी वडील होणार आहे आणि तुम्ही काका होणार आहात. उद्धवजींना ती गोष्ट ऐकून इतका आनंद होतो की उद्धवजी म्हणतात की देवा थांबा, मी तुमचं तोंड गोड करतो. आणि आज उद्धवजी बरोबर आपल्या घेऊनच आलेले आहेत, लोणी साखर त्यांच्या हातामध्ये आहे आणि ते लोणी साखर ते स्वतः श्रीकृष्ण परमात्म्याला भरवतात आणि सांगतात की आता संपूर्ण सगळ्या ठिकाणी साखर वाटू, तुमच्या जीवनामध्ये किती आनंदाचा क्षण आहे आणि चला आपण लगबगीने आता आपण आज हत्तीवरनं साखर वाटूया या द्वारकेमध्ये, असं उद्धवजी कुठेतरी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना म्हणतात. आणि Bhagwan Shrikrishna परमात्मा म्हणतात की खूप छान आहे आणि तुम्हाला सांगितलं इतकंच माझं कर्तव्य आहे.
आता द्वारकाधीशाची सगळी जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे, त्यामुळे ती साखर वाटण्याचा सुद्धा कार्यक्रम तुम्हीच पार पाडा, मला एका ठिकाणी जायचं आहे. देवा, इतकी सुंदर बातमी असताना समोर लगेच जाणं आवश्यक आहे का? तुम्ही थोड्या उशिराने निघू शकत नाही का? उद्धवजी विचारतात. त्यावेळेला देव म्हणतात की नाही, मला द्रुपद राजाने आमंत्रण दिलेलं आहे, आज त्याच्या मुलीचं स्वयंवर आहे आणि त्या स्वयंवरामध्ये मी त्या ठिकाणी उपस्थित असावं अशी द्रुपद राजाची इच्छा आहे. आणि जिचं स्वयंवर आहे ती साक्षात द्रौपदी आहे आणि त्या द्रौपदीच्या स्वयंवराच्या ठिकाणी मी असणं खूप गरजेचं आहे. त्यावेळेला द्रौपदी आणि द्रुपद राजा हे उद्धवजींना थोडंसं नवीन वाटलं. मग उद्धवजी म्हणले की तुमचा जाण्याचा काय हेतू आहे, म्हणजे तुम्ही स्वयंवरामध्ये काय हेतूने जातात? त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलं की द्रुपद हा खूप चांगला राजा आहे आणि तो पूर्णपणे पांचाळ नगरीचा राजा आहे आणि पांचाळ नगरीचा राजा असून त्याचे आणि माझे फार चांगले संबंध आहेत. तो भक्त मला खूप प्रिय आहे आणि त्याच्या मुलीचा ज्या वेळेला पूर्णपणे त्या ठिकाणी स्वयंवराचा कार्यक्रम आहे त्यावेळेला त्या ठिकाणी तो माझ्या उपस्थितीमध्ये पार पडावा, म्हणजे कुठलंही विघ्न त्याच्यामध्ये येणार नाही अशी त्याची भावना आहे. आणि त्याच्या भावनेचा आदर करून मी आता द्रुपद राजाकडे चाललेलो आहे आणि त्या ठिकाणी द्रौपदी स्वयंवरामध्ये पूर्णपणे एक माझ्या दृष्टिक्षेपाखाली, म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं झालं तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या अध्यक्षतेखाली ते संपूर्ण स्वयंवर पार पडणार आहे. देव आता बाहेर कुठेतरी चाललेले आहेत, म्हणजे पुन्हा देवांच्या जीवनामध्ये काहीतरी अलबेल असणार आहे याची कल्पना त्या ठिकाणी आली. रुक्मिणी मातेला गोड शुभेच्छा, रुक्मिणी मातेला संपूर्ण उद्धवजींनी त्या ठिकाणी रुक्मिणी मातेला देखील साखर दिली आणि आता प्रद्युम्न महाराजांचा गर्भ त्या ठिकाणी द्वारकेमध्ये वाढत आहे आणि श्रीकृष्ण परमात्मा आणि रुक्मिणी यांचं प्रथम संतान हे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या 37व्या वर्षी पदार्पण करत आहे, ते म्हणजे प्रद्युम्न महाराज असणार आहेत. आणि ज्यावेळेला ही गोड बातमी भगवान श्रीकृष्ण परमात्मा द्वारकेमध्ये सांगतायत त्यावेळेला देव आता कुठे जायला निघालेत, तर देव आता द्रुपद राजाकडे पांचाळ नगरीत जायला निघालेत. आज सगळीकडे साखर वाटण्याचा कार्यक्रम उद्धवजी करतायत. संपूर्ण द्वारका निवासींना आनंद झालेला आहे की अरे वा, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना मुलगा होणार आहे आणि आता तो बाल स्वरूपातला कृष्ण कसा असेल तो आम्ही जर बघितला नसेल तर त्याची आम्ही कल्पना करू शकू, तो कसा खेळला असेल त्याची आम्ही कुठेतरी कल्पना करू शकू, तो कसा दिसला असेल, त्यांनी काय कपडे घातले असतील, ते मोरपीस लावून सगळेजण म्हणतात की अगदी हृदयात ठेवण्यासारखा सुंदर तो दिसायचा. तर असा छोटासा कृष्ण आता आम्हाला बघायला मिळणार आहे. याप्रमाणे पूर्णपणे द्वारकेमध्ये सगळीकडे अलबेल झालं, सगळ्यांना अतिशय आनंद झाला आणि इतका आनंद झाला की मग त्याचा सोहळा कसा पार पाडायचा, त्याकरता एखादा आनंद सोहळा आपण करू, याप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम नियोजित केले गेले. इकडे नंद आणि यशोदाला खूप आनंद झालेला आहे की श्रीकृष्णाला मुलगा होणार आहे, आपण आजोबा होणार आहोत. देवकी वसुदेवला पूर्णपणे आनंद झाला आहे की आपणही आजोबा होणार आहोत. आणि त्याप्रमाणे यशोदाला असं वाटतंय की आता रोज एक तास तरी रुक्मिणींनी भजन ऐकायला पाहिजे, रोज थोडा वेळ भजन करायला पाहिजे. आणि त्याकरता मग यशोदा सगळ्यांना गोळा करते द्वारकेमधल्या महिलांना आणि सांगते की आता आपण रोज भजन करायचं आहे का तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना मुलगा जन्माला होणार आहे. इकडे देव द्वारकेच्या बाहेर निघालेत आणि द्वारकेमधनं आज देव द्रुपद राजाच्या पांचाळ नगरीमध्ये गेलेत आणि पांचाळ नगरीमध्ये गेलेले असताना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एकीकडे दुसरा प्रसंग असा आहे की Pandav पूर्णपणे म्हणजे की जसं पहिल्यांदा त्यांना ज्या वेळेला सत्तेमधनं बाहेर काढलं गेलं, म्हणजे की पंडूला आम्ही काही सत्ता देणार नाही, पंडूला आम्ही कुठलाही राज्यकारभार देणार नाही आणि पंडूच्या मुलांचं काही स्थान नाही, तुम्ही या प्रॉपर्टीवरती वंशज असू शकत नाही असं हस्तिनापुरामध्ये सांगून त्यांना पूर्णपणे बाहेर काढून टाकलेलं आहे. आणि त्यांना बाहेर काढून टाकलेलं असताना त्या ठिकाणी आता कुठेतरी लपून किंवा जंगलामध्ये राहायची वेळ आलेली आहे, कारण राहण्याकरता काहीच साधन नाही आहे आणि कुठे जरी दिसले तरी कौरव इतके दुष्ट आहेत, दुर्योधन इतका दुष्ट आहे की तो पांडवांना मारून टाकेल, म्हणून कुंती त्यांना सगळ्यांना घेऊन जंगलाच्या दिशेने गेलेली आहे. आणि आता एका वनामध्ये अज्ञात स्थळी ते सगळेजण राहत आहेत आणि ते अज्ञात स्थळी राहत असताना प्रत्येकाने वेश परिवर्तन केलेलं आहे, प्रत्येकाचा वेश बदललेला आहे आणि बदललेला वेश असताना अर्जुन आणि या सगळ्यांनी पूर्णपणे ब्राह्मणाचं रूप धारण केलेलं आहे आणि ते भिक्षा मागत आहेत. आणि ते भिक्षा मागत असताना त्या ठिकाणी ते द्रुपद राजाच्या नगरीत पांचाळ नगरीमध्ये पोचलेले आहेत. आणि पांचाळ नगरीमध्ये पोचलेले असताना इथे काहीतरी चांगला कार्यक्रम आहे, इथे काहीतरी आज मोठा असा प्रसंग आहे, तर त्या ठिकाणी आपण गेलो तर आपल्याला काही वेगळी भिक्षा मिळेल ह्या आशेने ते त्या ठिकाणी पोचलेले आहेत. आणि ते पूर्णपणे ब्राह्मण स्वरूपामध्ये आहेत आणि ब्राह्मण स्वरूपामध्ये असताना ते त्या ठिकाणी प्रवेश करतात. आज ज्यावेळेला ह्या पांडवांनी त्या ठिकाणी प्रवेश केला त्यावेळेला प्रवेश झाल्याच्या नंतर त्यांना कळलं की इथे स्वयंवर आहे आणि त्या स्वयंवरामध्ये ते बसलेले आहेत. आणि या स्वयंवरामध्येच Bhagwan Shrikrishna परमात्मा आणि पांडवांची पहिल्यांदा भेट झाली. त्यांनी श्रीकृष्ण परमात्म्याला बघितल्यावर ते थोडेसे चपापले. त्यांना वाटलं अरे Bhagwan Shrikrishna परमात्म्यांनी आपल्याला ओळखलं तर मात्र सगळा खेळ फुकट जाईल, म्हणून ते तोंड लपवूनच थोडेसे पाठीमागे बसलेले होते. पण ते श्रीकृष्ण परमात्मा आहेत, ते अलौकिक आहेत, ते भगवान आहेत. त्यांनी पूर्णपणे नजरेने ओळखलं की या ठिकाणी अर्जुन आलेला आहे. आणि द्रौपदी स्वयंवरामध्ये पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्या पाण्यामध्ये बघायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये बघून वरती जो मासा आहे त्या माशाचा डोळा पूर्णपणे फोडायचा आहे. आणि ह्या संपूर्ण गोष्टीचा जो पण लावलेला आहे तो पण लावलेला असताना तिथे अनेक योद्धे, अनेक प्रकारचे क्षत्रिय शूर राजे त्या ठिकाणी आलेले आहेत. जो तो स्वयंवरामध्ये हा भाग घेतोय आणि त्या पण स्वयंवराचा पण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय, पण अगदी छोट्या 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 अशा कारणाने पूर्णपणे प्रत्येकाचा हा जो नेम आहे तो चुकतोय. आणि आता द्रुपद राजाला चिंता व्यक्त झाली आहे की अरे कोणी एवढा धनुर्धारी आहे की नाही, कोणी असं धनुर्धारी मला मिळतो की नाही, माझ्या मुलीला द्रौपदीला पती मिळतो की नाही, अशी त्याच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आहे. आणि ती शंका निर्माण झालेली असताना त्याच्यामध्ये श्रीकृष्ण परमात्मा उभे राहिलेत आणि श्रीकृष्ण परमात्मा जणू काही अर्जुनाला हे उद्देशून बोलतायत की काय धनुर्विद्या संपली का पृथ्वीवरची, काय सगळे ब्राह्मण पण सगळं काही विसरून गेले का, का सगळ्या क्षत्रियांनी पूर्णपणे आता रोज सराव करणं सोडून दिलंय का, आणि एवढा सोपा पण तुमच्याच्यानी पूर्ण होत नाही का. तर मी प्रत्येकाला पुन्हा एकदा जागृत करतो, पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की या ठिकाणी क्षत्रियच कुलावंती पाहिजे असं काही नाही, का तर द्रौपदीचा जन्म हा अग्निकुंडामधनं झालेला आहे, तर ब्राह्मण असेल तर तो सुद्धा या युद्धामध्ये सामील होऊ शकतो, तो या स्वयंवरामध्ये सामील होऊ शकतो.
आता Bhagwan Shrikrishna परमात्मा अशा प्रकारे आवाहन करतायत की जेणेकरून त्या ठिकाणी अर्जुनाने उठावं आणि जे धनुष्य आहे ते हातामध्ये घ्यावं. आणि अगदी तसंच झालं. देवांच्या बोलण्याकडे लक्ष देऊन त्या विषयावरती इतका केंद्रित झालेला अर्जुन पटकन तिकडनं उठला आणि पुढे आला. समोर ते स्वयंवराच्या ठिकाणी धनुष्यबाण ठेवलेला होता, तो धनुष्यबाण उचलला आणि संपूर्णपणे वरती म्हणजे की खाली पाण्यामध्ये बघून वरती त्यांनी त्या ठिकाणी तो डोळा फोडण्याकरता नेम लावला आणि अचूक निशाणा साधला. ज्यावेळेला अचूक निशाणा साधला त्यावेळेला द्रौपदीने अर्जुनाच्या गळ्यामध्ये माळा घातली आणि त्या ठिकाणी द्रुपद राजाच्या घरचं पूर्णपणे स्वयंवर पार पडलं. आणि देव त्या ठिकाणी उपस्थित होते त्यावेळेला देवांचं कारणच हे होतं की आज ज्यावेळेला अर्जुन गृहस्थी अवस्थामध्ये येणार आहे, आज ज्यावेळेला अर्जुन पूर्णपणे विवाहबद्ध होणार आहे, अगदी त्याच दिवशी Bhagwan Shrikrishna परमात्मा त्याच्या आयुष्यामध्ये आलेले आहेत आणि ते आता त्याच्या आयुष्यामधले महागुरु नाहीत तर महामेरू असणार आहेत. आणि मग अशा प्रसंगी ज्यावेळेला आता पूर्णपणे एक आयुष्य वेगळ्या वळणावरती आहे, द्रौपदी जीवनामध्ये आहे, त्यावेळेला Pandav तिला घेऊन बाजूला होतात. अर्जुनाचा आज सगळीकडे उदो उदो चाललेला आहे. त्याचं नाव त्या ठिकाणी त्यांनी वेगळं सांगितलेलं आहे का तर तो ब्राह्मण वेशामध्ये आहे आणि हा जिंकलेला असताना आता त्यापुढे काय असेल ते द्रौपदीचं नशीब असेल हे द्रुपद राजाला माहिती आहे. आणि द्रुपद राजाला नक्की खात्री आहे की ती अग्निमधनं निर्माण झाली, त्यामुळे तिचं नशीब हे 100% उज्ज्वल असणार आहे. इकडे Pandav त्या द्रौपदीला घेऊन निघतात आणि ज्यावेळेला निघतात त्यावेळेला थोड्या अंतरावरती गेल्यानंतर पुन्हा एकदा श्रीकृष्ण परमात्मा त्यांना भेटतात आणि पुन्हा एकदा त्यांना भेटल्यानंतर सांगतात की तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्हाला ओळखलेलं आहे, मला माहिती आहे तुम्ही कोण आहात आणि आता ह्या पुढच्या जीवनामध्ये आपण बरोबर असणार आहोत. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही सगळेजण माझ्या आत्याची मुलं आहात, मी निश्चितपणे तुम्हाला चांगला मार्ग दाखवेन आणि तुमच्या प्रत्येक कठीण प्रसंगामध्ये मी तुमच्या बरोबर उभा राहीन. याच्या पुढची अवस्था काय आहे ते मी तुम्हाला सांगेन, पण त्याच्याकरता तुम्हाला पूर्णपणे काही साधना कराव्या लागतील. त्यावेळेला द्रौपदीने भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं रूप बघितलेलं आहे, त्यांना पूर्णपणे नतमस्तक झालेले आहे, त्यांच्या पायावर डोकं ठेवलेलं आहे आणि त्यावेळेला त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या पुढच्या प्रसंगाला धरून देवाने साधना दिलेली आहे आणि ती साधना करण्याकरता त्यांना सांगितलं की तुम्ही वनामध्ये राहा, यथायोग्य वेळी आपली पुन्हा भेट होईल आणि पुन्हा भेट झाल्यानंतर आपण पुढे बराच कालावधी बरोबर असणार आहे. Bhagwan Shrikrishna परमात्मा आपल्या बरोबर आहेत हे म्हणल्यानंतर द्रौपदीला खूप आनंद होतो आणि द्रौपदी म्हणते की मी तुम्हाला काय हाक मारू, हे सगळे तुमचे आतेभाऊ आहेत. त्यावेळेला तो म्हटला की हो, आपल्यामधलं जे नातं आहे ते नातं म्हणजे दोन अर्थाने आहे. एकमध्ये म्हणजे मी तुझा धीरसुद्धा लागणार आहे का तर मी यांचा भाऊ लागणार आहे, परंतु द्रुपद माझ्या खूप जवळचा आहे म्हणजे, आणि द्रुपद माझ्या खूप जवळचा असल्यामुळे तुझं दीर आणि वहिनी या नात्यापेक्षा मला भाऊ आणि बहिणीचं नातं जास्त प्रिय वाटेल. द्रुपद राजा हे मला वडिलांच्या ठिकाणी आहेत आणि 100% म्हणजे की तू त्यांची मुलगी आहेस तर पूर्णपणे मला बहीण स्वरूपामध्ये आहेस. त्या ठिकाणी Bhagwan Shrikrishna परमात्मा आणि द्रौपदीमध्ये आज भावा बहिणीचं नातं निर्माण झालेलं आहे आणि आनंदामध्ये Pandav आज त्या ठिकाणी निघून पुढे चाललेले आहेत द्रौपदींना घेऊन आणि Bhagwan Shrikrishna परमात्मा द्रुपद राजाशी काही चर्चा करून द्वारकेकडे प्रस्थान करतायत, द्वारकेमध्ये येत आहेत. आज Bhagwan Shrikrishna परमात्मा पुढे द्वारकेमध्ये आल्यानंतर पुढची रचना काय होती ती ऐकणार आहोत आपण उद्याच्या भागात. आज इथेच थांबूया. ओम साईराम.